गुन्हेगारी काही केल्या कमी होण्यास तयार नसून दिवसाआड खुणाचं सत्र सुरू आहे नाशिक रोड भागात सराईत गुन्हेगाराची हत्या होऊन दोन दिवसही उलटत नाही तोच आज पहाटे सातपूरच्या प्रबुद्धनगर येथे अज्ञात व्यक्तीची तीक्ष्ण हत्यारानं वार करून खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे गेल्या आठवड्यातच आंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कामटवाडे परिसरात एका सतरा वर्ष तरुणाच्या खुणाची घटना घडली होती नाशिक शहरात दिवसेंदिवस वाढत्या खुणाच्या घटनेमुळे नाशिक कर पुरते भयभीत झालेत सातपूर परिसरातील प्रबुद्ध नगरात एका पंचेचाळीस वर्षीय इसमाचा मध्यरात्रीच्या सुमारास खून झाल्याची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी एका संशयितास ताब्यात घेतलं असून पोलीस त्याची कसून चौकशी करत असल्याचं सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी सांगितलं याबाबत प्रबुद्धनगरात परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास एका पंचेचाळीस वर्षीय मृतावस्थेत पडलेला होता रात्र असल्यानं हा प्रकार कुणाला कळला नाही परंतु दिवस उजाडल्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरेत ही घटना पडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी सातपूर पोलिसांना कळवले त्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख हे देखील तात्काळ घटनास्थळी दाखल झाले दरम्यान या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून सातपूर पोलीस अधिक तपास करत आहेत आज महिंद्रा ज्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे त्याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाहीये जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे त्याच्याकडे विचारपूस चालू आहे साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू आहे